नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 12 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली 155 क्विंटल, कमाल दर 4500 रुपये, किमान दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती रामपूर आवकाली 29 क्विंटल, कमाल दर 3500 रुपये, किमान दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली 10 क्विंटल, कमाल दर 4500 रुपये, किमान दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकाली 73 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे. लोकल अद्रक.